नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 27 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, 2 दिवसात माफी मागा नाहीतर दाखल करणार अब्रू नुकसानीचा दावा. नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकरांना कडक इशारा. गुन्ह्यातील आरोपीचे रक्तनमुने बदलल्यावरून धंगेकरांनी केला होता मुश्रीफ यांच्यावर गंभीर आरोप. अखेर हणबरवाडी ते बहिरेवाडी रस्त्याच्या कामाला झाली सुरुवात. गेल्या कित्येक दशकापासून सुरू होता ग्रामस्थांचा पाठपुरावा. वन विभागाच्या मंजुरीनंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विकास निधीतून होणार रस्ता. हलकर्णी परिसरात पेरणीसह मशागतीच्या कामाची लगबग. मान्सूनपूर्व पाऊस चांगला बरसल्याचा परिणाम. रोहिणी नक्षत्रात पेरा होत असल्यानं बळीराजा सुखावला. गडहिंग्लजमध्ये 6 जूनपासून फुटबॉल स्पर्धा. शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट लीगची सुरुवात. उद्यापासून निवड चाचणी, अर्ध्या लाखाची बक्षिसं. कोटा अकॅडमी 12वीचा निकाल 100%. 16 विद्यार्थी झाले प्रथम श्रेणीत उत्तीर्ण. अकॅडमीच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी यांनी केलं यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन.